महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधनकार, अवघ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर वारकरी संप्रदाय कीर्तनाचं नाव ज्यांनी घराघरामध्ये नेलं अशा असणारे आपले सर्वांचे लाडके कीर्तनकार, समाज प्रबोधनकार म्हणून ज्यांना आपण सर्वजण ओळखतो, निवृत्ती महाराजजी देशमुख म्हणजे इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा काही दिवसाअगोदर साखरपुडा संपन्न झाला. तर त्यावरून महाराजांना खूप जणांनी ट्रोल केलं. आता मोठ्या माणसाला ट्रोल करणं म्हणजे एक काहीतरी एक मीडियाचं साधन म्हणा, किंवा एखाद्या मोठ्या माणसाला ट्रोल करणं म्हणजे आपण त्या तोडीमध्ये मोठं होऊ असं म्हणा, किंवा की बाबा एखादा मोठा झाला की त्याला खाली ओढण्याचा प्रयत्न ज्याच्या त्याच्या पद्धतीनं, ज्याला त्याला ज्याच्या बुद्धीनुसार समजायचंय तसं समजा. महाराजांनी कीर्तनामध्ये सांगितलं, लाईव्ह सध्या मी मगाशी बघितलं, महाराजांनी सांगितलं गेल्या तीस वर्षापासून मी समाज प्रबोधन करत आलो आहे, जे आहे ते मी खरं बोलत आलेलो आहे. आणि खरंच बाबा महाराजांचा खूप संघर्ष आहे, जे काही बोलले महाराज ते खरंच बोलले आणि प्रत्येकाच्या हिताचं, प्रत्येकाचं चांगलं होण्यासाठीच महाराज बोलले होते. जे पाच वर्षा अगोदर जे महाराज बोलले होते ते आत्ता सध्या होतंय. म्हणजे महाराज जे बोलतायत ते खोटं आहे का काही? गेल्या तीस वर्षापासून महाराजांनी सांगितलं, मी तीस वर्षापासून मला सारखा त्रास देतायत, मला सगळे ट्रोलच करत आले, मला शिव्या देत आले, पण जाऊ द्या, मला शिव्या देई नका, मला त्रास होई नका, काय व्हायचं तो होईल, कारण मी विचार करतोय हे समाजाच्या हिताचा, समाज वाईट मार्गाला जाऊ नये मी याचा विचार करतोय. मला काय ट्रोल करायचं असेल, मला काय त्रास द्यायचा असेल तर द्या. महाराज मगाशी कीर्तनामध्ये असं बोलले, पण याच्याही पुढचं एक वाक्य महाराजांनी सांगितलं, बाबा मलाच त्रास दिला, मला शिव्या दिल्या, हे इथपर्यंत ठीक होतं, पण आता माझ्या कुटुंबापर्यंत, माझ्या घरापर्यंत, माझ्या मुलीपर्यंत हा त्रास होतोय, माझ्या मुलीपर्यंत हा ट्रोल होतोय, हे काही मला सहन होणार नाही. म्हणून आता ताजं मगाशी महाराजांनी सांगितलं की एक दोन दिवसामध्ये मी निर्णय घेणार आहे. तीस वर्षापासून ज्ञानोबारायांची सेवा करत आलेलो आहे, कीर्तनाच्या माध्यमामधून मी खरं बोलत आलेलो आहे. असा जर मला त्रास होत राहिला तर मी दोन तीन दिवसामध्ये निर्णय घेणार आहे, इथून पुढं मी एकही कीर्तन करणार नाही, फेटा आणि उपरणं मी माझं गुंडाळून ठेवणार आहे. हे महाराज मगाशी बोलले. एक दुःख वाटतंय बाबा, समाजाचं हित बघणारा माणूस, समाज वाईट मार्गाला लागू नये म्हणून लोकांच्या शिव्या खाणारा, लोकांचा त्रास सहन करणारा माणूस, या माणसाची आज तुम्हाला आम्हाला या समाजाला प्रत्येकाला गरज आहे. आणि हा जर माणूस आता कीर्तन जर बंद करत असेल तर हे खूप जरा दुःखाची गोष्ट आहे. एक सांगायचं कारण एवढंच आहे की महाराजांना काही ट्रोल करू नका. जे काही महाराज बोलतात ते खरंच बोलतात, खोटं काही महाराजांनी बोलले नाही. आता तुम्ही म्हणताय की लोकांना सांगितलं की एवढं लग्न काय करायचं, एवढ्या मोठ्यामध्ये काय गरज आहे करायची, आणि महाराजांनी तर साखरपुडाच एवढा मोठा केला. ऐका, गरिबासाठी हा संदेश होता. उगं कर्ज काढून कर्ज घेऊन त्याच्या पाठीमागं व्याज देऊन कशाला एवढे मोठे मोठे लग्न करताय? हा एका गरिबासाठी, सामान्य घरातल्यांसाठी, एका शेतकऱ्यासाठी हा संदेश होता. माणसाचं गणित असं झालेलं आहे बाबा, सगळं दोन तासाचं कीर्तन कधीच बघणार नाही. चुकीचं बोललेली क्लिप दिसली की तेवढी काढणार आणि टाकून देणार. हे ठरलेलं पॅटर्न असतो बघा, हे लक्षात ठेवा. पाठीमागचा संदर्भ, पुढचा संदर्भ हा काही घेणं देणं नसतंय. जेवढं बोलले तेवढी क्लिप काढायची आणि मीडियावरती सोडून द्यायची. पण असं नाही दादा, पाठीमागं काय बोलले, पुढं काय बोलताय याचा अगोदर अगोदर माणसानं संदर्भ घेतला पाहिजे आणि हे बघितलं पाहिजे थोडंसं. असं वाटतंय प्रत्येकाला महाराजांनी कीर्तनं सोडावी नाहीत, आणि मलाही असं वाटतंय की महाराजांनी कीर्तनं सोडावी नाही, कारण त्यांची समाजाला गरज आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी एवढंच मागणं मागणार आहे की बाबांनी जी आत्तापर्यंत तीस वर्ष ही सेवा करत बाबा आलेले आहेत ना, ती महाराजांनी अशी सेवा पुढेही चालू राहून द्यावी, हीच विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या चरणी मागणं मागतो. कुठल्या प्रकारचा महाराजांना ट्रोल करू नका. वाटलंच आपल्याला जर ट्रोलच करायचं आहे बाबा, वाटलं तुम्ही खोटं वाटत असेल तर त्यांना समोर जाऊन भेटा, त्यांचं विचारा नेमकं तुमची ट्रीटमेंट काय होती, तुम्ही कीर्तनामध्ये काय बोलताय, तुम्ही हे का केलंय. एक वाक्य लक्षात ठेवा, हे जे संदेश महाराज दिला ना तो गरिबांसाठी तो संदेश दिलेला होता. त्यांच्या कुटुंबापर्यंत, त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या मुलीपर्यंत तो ट्रोल तुम्ही काही करू नका, त्यांना त्रास काही देऊ नका. कारण महाराजांनी सांगितलं आता मी त्रास, आता मला काही याच्या पुढं काही त्रास सहन होणार नाही, म्हणून मी उद्या नाही तर परवा दोन तीन दिवसामध्ये मी माझं फेटा आणि उपरणं गुंडाळणार आहे. असं जर वाटत असेल महाराजांचे कीर्तन चालू राहावे तर ज्ञानोबारायांना तुम्ही आपण सर्वांनी प्रतिज्ञा करायची आहे. आणि माणूस मोठा व्हायला ना बाबा तर प्रत्येकाला त्रास देणारे असतात. मलाही एक सहा महिन्या अगोदर मलाही खूप त्रास झाला, मलाही खूप ट्रोल केला. प्रत्येकजण त्रास देतच असते. माणूस कुठंतरी मोठा व्हायला बाबा तर त्याला खाली वडण्याचं काम जर कोण करत असेल ना, आणि लांबचे कोणी नसतात, ते आपलेच असतात, हे लक्षात असू द्या. माणूस मोठा व्हायला की माणसं त्याला त्रास देतात म्हणजे देतात, बरोबर आहे. पण असा काही त्रास देऊ नका. अगोदर पाठीमागचं पुढचं काय असेल ते अगोदर पूर्ण बॅकग्राऊंड बघावं आणि मग नंतर ट्रोल करावा. असं काही महाराजांना ट्रोल करू नका, ही तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती. आणि मीडियावाल्याला एक नम्रतेची विनंती आहे की असं वाईट काही टाकू नका. जेवढी काढलेली क्लिप आहे तेवढी काही टाकू नका, पूर्ण मागचं पुढचं अगोदर बघा आणि मग नंतर टाका. तेवढं जेवढं नाही तेवढं जे जे काही वाईट बोलले तेवढं क्लिप काढायची आणि टाकून द्यायची, असं काही करू नका. म्हणजे महाराजांच्याच एका वाक्यामधून महाराज उगाच नाहीत म्हणत कॅमेरे काढा आणि हे करा, हे फक्त याच्यामुळंच म्हणतात, बाकी काही नाही बघा. पण असं काही करू नका, एवढी तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे तुम्ही सर्वांना केलेलं कार्यक्रमाचं नियोजन आहे. तरीसुद्धा नितीन महाराज असतील, तुम्ही सर्व मंडळी, काळे कॉलनीमधील मंडळी, तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आणि झालेली सेवा ज्ञानोबारायांच्या चरणी, गुरुवरांच्या चरणी, भगवंताच्या चरणी, तुम्हा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करून इथेच मी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. एकदा सर्वांनी हाताने टाळी आणि मुखानं भजन करा. ज्ञानेश्वर.